समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. मातोश्री पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती जय मल्हार सामाजिक संस्था नवी मुंबई आणि राजमाता अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठान न्हावा शेवा उरण यांच्या संयुक्त विद्यमाने मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली आहे. यावेळी प्रामुख्याने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यानंतर मोफत महाआरोग्य तपासणी शिबिर डॉक्टर रवींद्र शेंडगे देवा क्लिनिक आणि पॅनासिया हॉस्पिटल सोनारी यांच्या माध्यमातून संपन्न झाले. यावेळी मोफत डोळे तपासणी आणि रक्तदान शिबिर झाले. प्रत्येक रक्तदात्यास एक भेटवस्तू देण्यात आली. त्याचबरोबर कैलासवासीय बापू हजारे यांच्या स्मरणार्थ धनगरी ओव्यांचा कार्यक्रम तसेच महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ, प्रत्येक महिलेस एक भेटवस्तू आणि मानाचा फेटा देण्यात आला. मातोश्री पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि मल्हारी मार्तंड वेशभूषा स्पर्धा देखील त्या ठिकाणी घेण्यात आल्या. त्यामध्ये विजेत्यांना बक्षिसे देण्यात आले. मातोश्री पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर बद्दल मार्गदर्शन आणि भाषणाचा कार्यक्रम झाला. युवा व्याख्याते ॲडव्होकेट अविनाश दादा धायगुडे यांचे व्याख्यान देखील त्या ठिकाणी झाले. त्या ठिकाणी प्रमुख पाहुणे आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी आमदार माननीय Manohar Sheth Bhoir, I R S आयकर आयुक्त श्री सचिन मोटे, माननीय अनिल अंकलगी साहेब उपमुख्य अभियंता म्हाडा, राज्य कर उपायुक्त मुंबई श्री अनिल यमगर, डॉक्टर बाबासाहेब देशमुख, भूषण पाटील साहेब, अशोक मोटे साहेब, राहुल हजारे साहेब, प्रवीण काकडे साहेब, राहुल पुकळे साहेब, अनिताताई अरविंद तांडेल, स्वातीताई यमगर मॅडम, अधिकराव बुधे साहेब, हरिदास लेंगरे साहेब, देवजी बाबर महाराज, सुभाषजी आंधळे साहेब, बिरा पुकळे साहेब, बायाजी लवटे, नानासाहेब मगदुम, समाधान बंडगर यांची उपस्थिती होती. आदी मान्यवर उपस्थित होते.
किंवा म्हटलं तर माझ्या कपाळाला भंडारा लावायचा अधिकार तुम्हाला नाही. शपथ घ्या आजपासून, सावित्रीबाईला सावित्रीबाई नाही, सावित्री आईच म्हणलं पाहिजे. जिजाबाईला जिजाबाई नाही, जिजाऊच म्हटलं पाहिजे. रमाबाईला रमाबाई नाही तर माता रमाईच म्हटलं पाहिजे. तर तुमच्या माझ्या स्वतःला कपाळाला भंडारा लावून घ्यायचा अधिकार आहे. शपथ तुम्हाला त्या भंडाऱ्याची, जर तुम्ही इथून पुढे कधी अहिल्याबाई उल्लेख केला. मातोश्री छत्रपती शिवाजी महाराज की, महाराजा यशवंतराव महाराज की, राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकरांचा. आता जरा कार्यक्रमाला सुरुवात झाली.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी श्री अरुण काकडे, राम ढेकणे, उरण, रायगड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.